दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सुरत, गुजरात येथून छापा मारून ताब्यात घेतले. त्याच्याकडून घरफोडीतील चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. सॅमसन रुबिन डॅनियल, वय पंचवीस, राहणार Beturkar Pada, quality company, Daniel house, room number पाच, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे घडत असल्याने वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि स्टाफ यांचे एक पथक तयार केले. या पथकातील police head constable Sagar Lavate यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की स्फूर्ती चौक, विश्रामबाग, सांगली येथे भर दिवसा दत्तात्रय संपतराव पाटील यांचे घर आरोपी सॅमसन रुबिन डॅनियल यांनी फोडून चोरी केली आहे. हा आरोपी सुरत, गुजरात येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने आरोपीस सुरत येथून ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणे येथे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी हजर केले असून कायदेशीर अटक केली आहे. आरोपीस तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पोवार यांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील संयुक्त पथकाने आरोपी सॅमसन डॅनियल याच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर आरोपी याने चोरी केलेला मुद्देमाल वांगणी, जिल्हा ठाणे येथे दिलेला असल्याबाबत माहिती दिली. वरिष्ठांची परवानगी घेऊन विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पोवार यांच्यासोबत police head constable Biroba Narde, Dariba Bandgar, police Naik Sandeep Nalawade, police constable Mohammed Mulani आणि सुनील पाटील यांच्या पथकाने वांगणी, जिल्हा ठाणे येथे जाऊन मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कल्याण, रत्नागिरी, जळगाव, सुरत, गुजरात आणि खंडवा, मध्य प्रदेश अशा ठिकाणी गुन्हे दाखल असल्याबाबत माहिती मिळाली आहे. सदरचा आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पवार करीत आहेत, अशी माहिती चार ऑक्टोबर रोजी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी दिली.